या बातमीच्या सुरुवातीलाच मी माझ्या चाहत्यांना, आमच्या वर्गणीदारांना एक विनंती करतोय की तुम्हाला काळजी वाटते की हे चॅनल बंद होईल, कारण अनेक जण हे चॅनल बंद व्हावं याच्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न करतायत आणि म्हणून तुम्ही एस एम एसद्वारे मला म्हणताय की सावध राहा, अगदीच फोन करून लोक सांगताय सावध राहा. मला सगळ्यांना एकच सांगतो की वयाच्या तेवीसव्या वर्षी एकोणीसशे चौऱ्याण्णवला वाड्यासारख्या ग्रामीण भागातून मी शब्द MASHAL नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. गेल्या तीस वर्षात अनेकांनी खटले दाखल केले, अब्रू नुकसानीचे चौपन्न दावे मी लढलोय, शेकडो तक्रारी झाल्या. हे वृत्तपत्र बंद व्हावं म्हणून आटोकाट प्रयत्न झाले. तीस वर्षामध्ये हे वृत्तपत्र कोणीही बंद करू शकलेलं नाही. या आठ मेला मी तिसावा वर्धापन दिन अगदी दणक्यात साजरा केला. MASHAL चॅनल हेही बंद होणार नाही, कारण सोशल मीडियावरून हे सगळं चालतंय आणि एक चॅनल बंद झालं की दुसरं सुरू करता येतं. मी आधीच एस पी न्यूज आणि SPTALK ही दोन चॅनल ही सुरू करून ठेवलेली आहेत. एक बंद झालं दुसरं सुरू होईल, त्यामुळे तुम्ही काळजी करायचं कारण नाही. मी रोज तुमच्या भेटीला येत राहील जोपर्यंत हे माझा मर्डर करत नाही तोपर्यंत. तर तुम्ही काही काळजी करायची नाही, त्याची फोनही करू नका, तसे मेसेजही करू नका. आता निवडणूक संपलेली आहे, सर्वच प्रमुख उमेदवारांना विजयाची खात्री आहे. सर्वजण म्हणतात आम्ही जिंकणार. तुम्ही जर त्यांचे सगळे हावभाव बघितले, त्यांचे विचार बघितले, त्यांचे मेसेज बघितले, सोशल मीडियावर त्यांचं चाललेली कुजबूज बघितली, तर ते प्रत्येकजण म्हणतोय आम्ही जिंकणार. त्याच्यामध्ये काहीही विशेष नाही आहे, कारण प्रत्येकाला खात्री असते आणि प्रत्येकजण जिंकण्यासाठीच उभा असतो. पण एवढे उमेदवार उभे असल्यानंतर निवडून तर एकच येणार आहे. चार जूनला जेव्हा निकाल लागेल तेव्हा एकाच उमेदवाराच्या विजयाची घोषणा होईल. मग बाकीच्यांनी काय करायचं? तर उरलेल्यांनी आत्ताच कारणं शोधून ठेवायची. चार जून पर्यंत भरपूर वेळ आहे. ते कुणावर खापर फोडायचं, कसं फोडायचं याचे डावपेच आत्ताच ठरवून ठेवावे लागतील, म्हणजे वेळेवर धावपळ होणार नाही. कारण बऱ्याचशा उमेदवारांना त्यांच्या सहकाऱ्यांनी, समर्थकांनी चांगलंच गंडवलंय, चांगलंच फसवलंय. त्याच्यामुळे त्यांनी आत्ताच जे काही असेल ते सांगायला पाहिजे होतं, मात्र ते सांगत नाहीये. ते म्हणतात आम्हीच जिंकणार.
म्हणून हरल्यानंतर त्याची तयारी करण्यासाठी आता भरपूर वेळ आहे. कारण ईव्हीएमवर जे खापर फोडणं होतं ना ते आता जुनं झालंय. जे गेली अनेक वर्ष त्या ईव्हीएमवर खापर फोडून फोडून त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. हरला की ते सांगतोय ईव्हीएमनी हरवलं आणि जिंकला की जनतेने जिंकवलं. त्यामुळे तो एक हास्यास्पद सारखी ती गोष्ट झालेली आहे. म्हणून ईव्हीएम सोडून, कारण ते कारण चालणार नाही आहे, दुसरं कुठलंही एक कारण शोधावं. कारण प्रत्येक कार्यकर्त्यांनी तुमचं चांगल्या प्रकारे काम केलंय असं तुम्ही म्हणताय, तुम्ही जिंकणार म्हणताय, म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलंय. आता त्यांना तुम्हाला जर चांगलंच सांगायचं आहे तर नंतर तुम्हाला वाईट सांगता येणार नाही की ह्या कार्यकर्त्यांनी दगा दिला, त्या कार्यकर्त्यांनी फटका दिला, या कार्यकर्त्यांनी काम नाही केलं. तुम्ही म्हणताय आम्ही जिंकून येतोय, याचा स्पष्ट अर्थ आहे तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना दोष देऊन चालणार नाही, त्यांच्यावर खापर फोडून चालणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळी कारणं शोधावी लागतील. आम्ही याच्यामुळं हारलो, आम्ही त्याच्यामुळं हारलो, हे असं झालं नसतं तर असं झालं असतं. खरं तर ह्या गोष्टी आधीच सांगायला हव्यात, चार जूनच्या आधी, की माझी माझ्याशी कोणी कोणी गद्दारी केली, माझं काम कुणी केलं नाही, माझ्याकडून पैसे घेतले पण ते पोहोचवलेच नाही. हे तुम्ही आज सांगायचं असेल तर चार जूनपर्यंतच ती मुदत आहे. चार जून नंतर तुमची ही कार्ड चालणार नाही. तुम्हाला कोणीतरी बकरा हा शोधावा लागेल, तुमचा राग त्याच्यावर काढावा लागेल आणि त्याच्यानंतर जे काही परिणाम होतील ते परिणाम भोगायची तुम्हाला तयारी ठेवावी लागेल. म्हणून सगळ्या निवडणुकीमध्ये उतरलेल्या उमेदवारांना विनंती आहे, ही निवडणूक तुम्ही जर चांगल्या प्रकारे लढला असाल तर तुम्ही कोणालाही दोष देणार नाही. हारलो आपण हारलो, जिंकलो आपण जिंकलो. पण निवडणुकीनंतर जर तुम्ही वेळेत कारणं सांगत असाल तर ती कारणं चालणार नाहीत. चार जूनपर्यंत तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. त्या वेळामध्ये निवडणुकीनंतर कुणावर खापर फोडायचं, कुणाला दोष द्यायचा, कोणती कारणं सांगायची याची तयारी करून ठेवा.